आपण पाहताय Crime Mukt Maharashtra, रोखठोक वार्तांकन, रोखठोक बातमी.
सराईत व अट्टल गुंडावर सहकारनगर पोलिसांकडून एमपीडीए अंतर्गत कारवाई करून नागपूर मध्यवर्ती कारागृहात स्थानबद्ध केले आहे. याबाबत पोलिसांनी दिलेली माहिती अशी की पुणे शहरातील वाढत्या गुन्हेगारी कृत्यांना आळा बसविण्याकरिता पोलीस आयुक्त अमितेश कुमार यांनी कडक पावले उचलले असून त्यासाठी पुणे शहरातील सराईत गुन्हेगारावर प्रभावी कारवाई करण्याचे आदेश शहरातील सर्व वरिष्ठ पोलीस निरीक्षक यांना दिले होते. त्याप्रमाणे सहकारनगर पोलीस स्टेशनच्या गुन्हे अभिलेखावरील सराईत व अट्टल गुन्हेगार नामे मयूर रंगनाथ आरडे वय चोवीस वर्षे राहणार उभा गणपती मागे गल्ली नंबर साठ तळजाई वसाहत पद्मावती पुणे याच्याविरुद्ध सहकारनगर पोलीस स्टेशन येथे सन दोन हजार एकोणीस सालापासून आजपर्यंत गुन्हेगारी कारवायांमध्ये सक्रिय आहे. त्याच्याविरुद्ध शरीराविरुद्धचे व मालमत्तेविरुद्धचे गंभीर स्वरूपाचे गुन्हे दाखल असून घातक हत्यारे जवळ बाळगून मनाई आदेशाचा भंग करून दहशत निर्माण करणे, दुखापत करणे, जबर दुखापत घडवून आणण्याच्या प्रयत्नांसहित दरोडा टाकणे, खुनाचा प्रयत्न करणे, सार्वजनिक मालमत्तेचे तोडफोड करणे यासारखे एकूण पाच गंभीर स्वरूपाच्या गुन्ह्यांचा समावेश आहे. सराईत गुंड मयूर रंगनाथ आरडे याच्याविरुद्ध वेळोवेळी प्रतिबंधक कारवाई करूनही त्याच्या वागणुकीत काहीएक फरक पडलेला नव्हता. तो अत्यंत क्रूर, खुनशी व भांडखोर असून तो लोकांमध्ये काहीना काही कुरापती काढून मारहाण करून गंभीर स्वरूपाचे गुन्हे करीत आहे. तेथील सर्वसामान्य शांतताप्रिय नागरिकांना विनाकारण त्रास देऊन आपला गुन्हेगारी हेतू साध्य करीत आहे. तसेच बेकायदेशीर घातक शस्त्र जवळ बाळगून लोकांमध्ये दहशत निर्माण केली आहे. त्याच्या दहशतीमुळे व भीतीपोटी त्याच्याविरुद्ध तक्रार देण्यास कोणीही पुढे येत नव्हते. त्याच्या अशा कृत्यामुळे सर्वसामान्य नागरिकांच्या मनात भीती निर्माण होऊन त्यांच्या जीवितास व मालमत्तेस धोका निर्माण झाला होता. म्हणून सहकारनगर पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक राहुल गौड यांनी त्यास स्थानबद्ध करण्याबाबतचा प्रस्ताव पोलीस आयुक्त यांना सादर केला होता. सदर प्रस्तावाचे अवलोकन करून पोलीस आयुक्त अमितेश कुमार यांनी दिनांक एकोणीस एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी नागपूर मध्यवर्ती कारागृह नागपूर येथे स्थानबद्ध करण्याचे आदेश दिले. पोलीस आयुक्त यांच्याकडून स्थानबद्ध आरोपीचा नागपूर या ठिकाणी आदेश झाल्यापासून सदर आरोपी मिळून येत नव्हता. सदर आरोपीची सहकारनगर तपास पथक व सर्व्हेलन्स पथक यांनी माहिती मिळवून आरोपीस शिताफीने तळजाई भागातून ताब्यात घेऊन दिनांक चोवीस एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी स्थानबद्ध आदेशाची अंमलबजावणी करून नागपूर मध्यवर्ती कारागृह नागपूर येथे रवानगी करण्यात आली आहे. सराईत गुन्हेगारांकडून अशाप्रकारे कोणताही अनुचित प्रकार घडू नये या अनुषंगाने पोलिसांकडून समाजकंटक व अट्टल गुन्हेगार यांच्या हालचालीवर बारकाईने लक्ष ठेवण्यात आले असून त्यांच्याविरुद्ध अशा प्रकारच्या कठोर कारवाई करण्याचे संकेत पोलिसांनी दिले आहेत.
सदर कारवाई अप्पर पोलीस आयुक्त पश्चिम प्रादेशिक विभाग प्रवीणकुमार पाटील, पोलीस उपायुक्त परिमंडळ दोन स्मार्तना पाटील, सहाय्यक पोलीस आयुक्त स्वारगेट विभाग राहुल आवारे यांच्या मार्गदर्शनाखाली सहकारनगर पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक राहुल गौड, पोलीस निरीक्षक गुन्हे सुरेखा चव्हाण यांच्या मार्गदर्शनाखाली सहकारनगर पोलीस स्टेशन तपास पथकाचे सहाय्यक पोलीस निरीक्षक सागर पाटील, सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक बापू खुटवड, पोलीस अंमलदार भाऊसाहेब आहेर, विनायक एडके, गोरख ढगे, किरण कांबळे, अमोल पवार, महेश मंडलिक, सागर सुतकर, बजरंग पवार, आकाश कीर्तीकर, अमित पद्माळे, योगेश ढोले, महेश भगत, प्रदीप रेणुसे, खंडू शिंदे, मारुती नलवाड यांनी केली आहे.